नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत जालिंदरनाथाने मेलेलं मड जिवंत कसं केलं याविषयी कथा. तर चला आपण आज ह्या कथेला सुरुवात करूया. श्री जालिंदरनाथ हे बंगाल देशामध्ये राहत होते. बंगाल देशामध्ये ते प्रस्थान करत होते दुसऱ्याच ठिकाणी, पण त्यांना शंभू महादेवाचा संदेश येतो. त्यांना ते सांगतात, राजवाड्याकडे तात्काळ जा. तेव्हा ते तात्काळीने राजवाड्याकडे निघतात. तेव्हा पण त्यांना सांगितलेलं असतं की राजाचा जीव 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 खतरेमध्ये आहे, धोका आहे राजाच्या जीवाला, लवकर तू जा, टाईम न घालवता लवकर जा. पण ते जालिंदरनाथ तात्काळीने तिथून प्रस्थान करतात राजवाड्याकडे. पण तिथं राजवाड्यामध्ये राजासोबत युद्ध होतं. राजा खूप दयाळू असतो, प्रेमळ असतो आणि गोरगरिबांची सेवा करतो. आणि त्याची बायको सुलोचना नावाची त्याची बायको असते. ती सुलोचना देवाची खूप भक्ती करते, देवावरती पूर्णपणे श्रद्धाने विश्वास ठेवत असते. पण राजा तिला सांगतो, देवावर विश्वास नको ठेवू, स्वतःवर विश्वास ठेव. राजाला देवावर विश्वास नसतो. पण त्यावेळेसला ती सुलोचना किती काय झालं तरी ती मंदिरात जायची, पूजा वगैरे करायची. एक दिवस सुलोचना मंदिरातून माघारी येत होते तेव्हा राजावरती हल्ला झाला आणि राजा जखमी, युद्ध सुरू झाल्यामुळे राजवाड्यामध्ये युद्ध सुरू झालं आणि युद्धामध्ये राजा पूर्णपणे जखमी झालेला होता शरीराने आणि राजा तिथंच मृत्युमुखी पावतो. तो देवाची साडी आहे अशीच घेऊन ती मंदिरात जाते महादेवाच्या आणि तिथं जाऊन रडते, देवाला सांगते, देवा काय चुकलं माझं, माझ्या नवऱ्याने कोणाचं वाईट केलं नाही, सर्वांचं भलंच करत होते, पण आज माझा नवरा मृत्युमुखी पडला आहे आणि आता माझा नवरा गेला तर मीही त्यांच्यासोबतच जाणार आहे. तेव्हा तिथं तात्काळीने जालिंदरनाथ येतात आणि त्या स्त्रीना पाहतात. तेव्हा महादेवाच्या मंदिरात रडत असते. तेव्हा जालिंदरनाथ तिथं वरती जातात महादेवाच्या मंदिरात आणि बोलतात, काय झालं आहे, का रडत आहात तुम्ही? तेव्हा जालिंदरनाथाला सांगते, साधूबा कोण आहात तुम्ही आणि तुम्हाला सांगून माझं दुःख थोडी कमी होणार आहे. मी सती जायचं ठरवलं आहे, माझ्या नवऱ्याचं शरीर मृत्युमुखी पडलं आहे. जालिंदरनाथ बोलतात, मी जालिंदरनाथ आहे. त्यावेळेसला तुम्ही मग काय दुःख आहे ते मला पूर्णपणे सांगा. तेव्हा ती राजाची बायको सुलोचना सर्व कहाणी सांगते, राजाला सांगते, राजाची पूर्णपणे हकीकत सांगते. माझा नवरा दयाळू आहे, गोरगरिबांना मदत करतो, पण आज राजवाड्यामध्ये युद्ध झाल्यामुळे तो मृत्युमुखी पडला आहे. आता त्याच्या अंतिमविधी काढत आहात. तेव्हा जालिंदरनाथ बोलतात, आता टाईम न घालवता लवकर चल, मला दाखव कुठं आहे तुझ्या राजाचं अंतिमविधी कुठं करणार आहात. तेव्हा सुलोचना लगबगीने पटपट धावत निघते आणि तिथं घेऊन जातात.
जालिंदरनाथाला तिथं घेऊन जाते आणि तिथं अग्निडाग द्यायचा. तेव्हा तर जालिंदरनाथ बोलतात, थांबा, अग्निडाग देऊ नका. तेव्हा सर्व गावकरी आश्चर्यचकित होऊन मागं फिरून पाहतात. तेव्हा ते एक साधूबा हातामध्ये त्रिशूळ घेऊन उभा असतो. तेव्हा ते सगळे लोक तिकडे जालिंदरनाथाकडे पाहतात एकटकीने, हा कोण आहे साधूबा आणि थांबायला का सांगतो म्हणून असे सर्व गावकरी कुजबुजू लागतात. सर्व रडत असतात. तेव्हा ते थांबतात आणि जालिंदरनाथ पुढे येतात आणि त्या राजाच्या मढ्याजवळ जातात आणि राजाच्या कानामध्ये मंत्र बोलतात. मंत्र बोलल्याच्या नंतरला राजाला बोलतात, उठ श्रीधरा उठ, तुला अजून खूप काम करायचं आहे. त्या राजाचं नाव श्रीधर असतं. तेव्हा ते बोलतात, तुला खूप काम करायचं आहे, आता उठ, हळूच हळूच डोळे उघड आणि हळूहळू उठ. तेव्हा तो राजा तात्काळीने उठतो आणि त्याच्या अंगावर पूर्ण जखम वगैरे पूर्ण बंद, पूर्ण नाहीसे होऊन जातात. पूर्ण आहे असाच राजा होतो आणि सर्व गावकरी आश्चर्यचकित होतात. ते एकमेकाकडे पाहतात, कुजबुजतात, हे काय चमत्कार म्हणून सर्वजण डोक्याला हात लावतात आणि आश्चर्यचकित होऊन त्या साधुबाकडे म्हणजे जालिंदरनाथाकडे एकटकीने पाहतात आणि सर्व गावकरी जालिंदरनाथाचे दर्शन घेतात आणि जालिंदरनाथ नाथ त्यांना सांगतात, शांत व्हा, कोणी कुजबुजू नका. सर्वजण एकटकीने जालिंदरनाथाकडे पाहून सर्वजणांना आश्चर्यचकित वाटतं, हे काय चमत्कार झाला म्हणून सर्वजण गावकरी घाबरतात. तेव्हा राजा बोलतो, तुम्ही कोण आहात साधुबा? आज माझा प्राण तुमच्यामुळे वाचला आहे. खरंच मी मेलेलं जिवंत तुम्ही मला केलं. तुमचं नाव काय? तुम्ही कुठून आलात? तेव्हा जालिंदरनाथ सांगतात, माझं कुठलंही गाव नाही, माझं नाव जालिंदरनाथ आहे. माझं गाव कुठलंही नसल्यामुळे मी कुठेही असतो. तेव्हा त्या जालिंदरनाथाला राजा बोलतात, मला तुमची सेवा करायची संधी मिळेल का? तुम्ही मला तुमची सेवा करण्याची संधी दिली तर मी खूप त्यांचा मनापासून आभारी राहील. तेव्हा जालिंदरनाथ बोलतात, माझी सेवा तुला करायची असेल मनापासून तर मी तुला माझी एक मूर्ती देतो आणि त्या मूर्तीचं तू सेवा कर. गावामध्ये एक मंदिर बांध आणि त्या मंदिरामध्ये माझी मूर्ती ठेव आणि तिथं सेवा करा. राजा बोलतो, जेव्हा तुम्हाला भेटावंसं वाटेल तेव्हा काय करणार? तेव्हा जालिंदरनाथ सांगतात, माझं स्मरण कर, माझं दर्शन तुला आपोआपच होईल. तो गावामध्ये मोठं मंदिर बांधतो आणि तो राजा गावकरी मिळून सर्वजण मोठं मंदिर बांधतात आणि ते दर्शनाला सर्व करतात, देवपूजा करतात. राजाची बायको सुलोचना जालिंदरनाथाचे आभार मानते आणि बोलते, देवा खरंच तुम्ही धावून आलात. साधुबा, आज तुम्ही जर नसतात तर आज मी ह्या याच्यामध्ये सती गेले असते. आज तुम्ही तर खरोखर माणसासाठी देवच आहात. तुम्ही सांगाल तसं आम्ही इथून पुढे करू, गोरगरिबांची सेवा करू. आणि जालिंदरनाथ सांगतात, फक्त गोरगरिबाला, तान्हालेल्या भुकेल्याला अन्न पाणी दे आणि सर्वांची सेवा कर, गोरगरिबांना कधी दुःखी ठेवू नकोस, असं सांगतात आणि जालिंदरनाथ पुढे प्रस्थान करायला निघतात.
तर मित्रांनो, ही अशी गोष्ट आहे का जालिंदरनाथाची आणि राजाची मेलेलं मड जिवंत असं अशा प्रकारे केलं. तेव्हा तुम्हीही अशा कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून मी तुमची आभारी आहे. खरं तर मित्रांनो, अशा गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्रायबर करा. धन्यवाद. सर्वांचे मनापासून मी आभारी आहे. सर्वजण माझे व्हिडिओ पाहतात काळजीपूर्वक, त्याबद्दल सर्वांना ओम नमो आदेश अलख निरंजन. ओम नमो आदेश.